नमस्कार, आज आपण असा एक म्युच्युअल फंड बघणार आहोत ज्यामध्ये तुम्ही प्रत्येक महिन्याला एक हजार रुपयाची जरी एस आय पी केली ना तरीसुद्धा तुमचे आठ करोड रुपये बनू शकतात. आणि मी प्रत्येक महिन्याला एक हजार रुपयेच का म्हणतोय, कारण खूप सारे लोकांचं म्हणणं असतं की आमचा पगार कमी आहे, जास्त बचत होत नाही, त्यामुळं आम्हाला एका छोट्या अमाऊंटपासून सुरुवात करायची आहे. आणि काही लोकांना म्युच्युअल फंडबद्दल जास्त नॉलेज नसते, म्युच्युअल फंडवर विश्वास नसतो, म्हणून ते ठरवतात की आपण एका छोट्या अमाऊंटपासून सुरुवात करूया. पण तुम्हाला माहिती आहे आज रोजी आपल्या देशामध्ये म्युच्युअल फंडमध्ये प्रत्येक महिन्याला किती रुपयाची एस आय पी लोकं करताय, तर वीस हजार करोड रुपयाची एस आय पी आज रोजी आपल्या देशातील लोकं प्रत्येक महिन्याला म्युच्युअल फंडमध्ये करताय. तर आता इथून पुढे म्युच्युअल फंडवर लोकांना विश्वास बसत चाललेला आहे आणि म्युच्युअल फंडने सुद्धा लोकांना चांगले रिटर्न्स मिळवून दिलेले आहेत. चला तर आता आपण जे म्हणतोय की फक्त हजार रुपये महिना भरून आठ करोड रुपये बनू शकतात, तर हे त्याच लोकांचे बनतील जे हे तीन नियम फॉलो करतील. नंबर एक आहे लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट. जर आपण फक्त एक हजार रुपये महिना भरून गुंतवणूक करत असेल तर आपले दोन तीन वर्षात तर करोड रुपये बनू शकत नाहीच, म्हणून त्यासाठी आपल्याला लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे. खूप सारे लोक गुंतवणूक ही एक दोन वर्षामध्येच विड्रॉ करून घेतात, असे लोक गुंतवणुकीतून कधीही लखपती करोडपती बनू शकत नाही. जर आपल्याला गुंतवणुकीचा चांगला फायदा घ्यायचा असेल, कंपाऊंडिंगचा फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला कमीत कमी पंधरा वीस वर्षासाठी तर गुंतवणूक ही केलीच पाहिजे. नंबर दोन, डिसिप्लिन. तर तुम्हाला स्ट्रिक्टली डिसिप्लिन फॉलो करायचा आहे. प्रत्येक महिन्याला न चुकता एस आय पी ही भरलीच गेली पाहिजे. जर तुम्ही एस आय पी मिस जरी केली तरीसुद्धा तुम्हाला कोणी काही बोलणार नाही, पण यामुळे तुमचे लाँग टर्ममध्ये रिटर्न्स खूप कमी होऊ शकतात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, खूप सारे लोक अंदाज लावत बसतात की मार्केट सध्या खूप वरती आहे, मार्केट खाली आहे, तर एस आय पी करू की बंद करू. तर हे सगळे अंदाज आपल्याला लावत बसायचे नाही आहे. जी आपली एस आय पी ती आपल्याला कंटिन्यू करत राहायची आहे. नंबर तीन, पेशन्स. एकदा तुम्ही गुंतवणूक चालू केली की तुम्हाला पेशन्स ठेवायचा आहे. एखाद्या वर्षी तुम्हाला खूप जास्त रिटर्न्स भेटतील, एखाद्या वर्षी कमी रिटर्न्स भेटतील किंवा निगेटिव्ह रिटर्न्ससुद्धा भेटू शकतात. म्हणून या गोष्टीमुळे जास्त खुश होण्याची सुद्धा गरज नाही आणि जास्त नाराज होण्याची सुद्धा गरज नाही. ज्यावेळेस तुम्ही लाँग टर्ममध्ये पंधरा वीस वर्षानंतर बघाल त्यावेळेस तुम्हाला या गुंतवणुकीची जादू दिसेल. तेव्हा तुम्ही बघू शकता की तुम्हाला किती रिटर्न्स हे भेटलेले आहेत. पण रिटर्न्स त्यांनाच भेटतील जे एवढी वर्षे पेशन्स ठेवतील. चला तर आता आपण बघूया की कोणता म्युच्युअल फंड आहे जो आपल्याला चांगले रिटर्न्स देऊ शकतो. तर तो आहे Nifty small cap two fifty index fund. तर हा फंड थोडासा रिस्की आहे पण रिटर्नसुद्धा चांगले देऊ शकतो. आणि रिस्की आहे याचा अर्थ असा नाही की यामध्ये लावलेले पैसे आपले डुबणार आहेत, तर यामध्ये फक्त थोडीशी व्होलॅटिलिटी जास्त असेल. एक्झाम्पलसाठी समजा जर निफ्टी फिफ्टी दहा पर्सेंटनी क्रॅश झाला तर हा पंधरा पर्सेंटनी क्रॅश होऊ शकतो, बस एवढंच. पण याचे जर रिटर्न आपण लाँग टर्ममध्ये बघितले तर निफ्टी फिफ्टीपेक्षा कधीही जास्तच असतील. तर कुठल्याही एम सीचा म्युच्युअल फंड घ्यायला पाहिजे तर कुठल्याही एम सीचा घ्या, एवढा काही जास्त फरक पडणार नाही. तुम्हाला वाटलं एच डी एफ सीचा घ्या, एस बी आयचा घ्या किंवा I C I C आयचा घ्या. एक्झाम्पलसाठी आपण हा H D F C Nifty small cap two fifty index fund बघूयात. तर यांनी एक वर्षामध्ये छप्पन टक्के रिटर्न दिलेले आहेत, म्हणजे एका वर्षामध्ये एक लाखाचे एक लाख छप्पन हजार रुपये यांनी केलेले आहेत. प्रत्येक वर्षी एवढे भेटणार नाहीत, पण स्मॉल कॅप चांगले रिटर्न्स देऊ शकते. तर यात तुम्ही मिनिमम शंभर रुपयाची महिनासुद्धा एस आय पी चालू करू शकता. याची होल्डिंग्स आहे टू फिफ्टी स्मॉल कॅप कंपनीजमध्ये हा फंड इन्व्हेस्ट करेल. म्हणजे आपल्या देशामधील ज्या टॉपच्या अडीचशे कंपन्या आहे, त्याच्यानंतर ज्या दोनशे पन्नास कंपन्या येतात त्या कंपन्यांमध्ये हा फंड इन्व्हेस्ट करतो आणि याचा एक्सपेन्स रेशोसुद्धा कमी आहे, झिरो पॉईंट थ्री पर्सेंट. जर समजा या फंडमध्ये कोणी हजार रुपये महिना इन्व्हेस्ट केला तर किती पैसे बनू शकतात? तर रिटर्न्स आपण अठरा पर्सेंट पकडून चालूयात, जे की लाँग टर्ममध्ये स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये भेटू शकतात. तर एक हजार रुपये महिन्यानी अठरा पर्सेंट रिटर्ननी दहा वर्षामध्ये बनतील तीन लाख रुपये, वीस वर्षामध्ये बनतील तेवीस लाख रुपये, तीस वर्षामध्ये बनतील एक पॉईंट चार करोड आणि चाळीस वर्षामध्ये बनतील आठ पॉईंट पाच करोड. तर आता हे बघून तुमच्यापैकी भरपूर जण नाराज झाले असेल की तीस चाळीस वर्षे कोण गुंतवणूक करणार आहे, एवढ्या वर्षाचं कोणी काय बघितलं. तर यासाठी सुद्धा तीन उपाय आहेत. नंबर एक, तुम्ही एस आय पीची अमाऊंट वाढवू शकता. एक हजाराऐवजी तुम्ही दोन हजार, पाच हजार जेवढंही तुम्हाला शक्य आहे तेवढी अमाऊंट तुम्ही वाढवू शकता, ज्यामुळे काय होईल की ही अमाऊंट जी तीस चाळीस वर्षानंतर मोठी बनते ती लवकर मोठी बनेल. आणि नंबर दोन, समजा एखाद्या वेळेस मार्केट क्रॅश झालं दहा पर्सेंट पंधरा पर्सेंट, तर जीही लमसम अमाऊंट तुमच्याकडे अवेलेबल आहे ती तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, ज्यामुळे जे तुमचे ओव्हरऑल रिटर्न्स आहे ते जास्त येतील. नंबर तीन, तुम्ही स्टेप अप एस आय पीसुद्धा करू शकता. तुम्ही जर तुमच्या एस आय पीला दहा पर्सेंटनी प्रत्येक वर्षी वाढवलं तर तीस वर्षामध्ये दोन पॉईंट सात करोड रुपये बनू शकतात. आणि जर कोणी चाळीस वर्षापर्यंत केलीच तर सोळा सतरा करोड रुपये बनू शकतात, हेच एक हजार रुपयाच्या एस आय पीने जर दहा पर्सेंटनी स्टेपअप केले तर. तर ही पॉवर आहे कंपाऊंडिंगची. एक हजार रुपये महिना भरूनसुद्धा एवढे करोड रुपये बनू शकतात. तर तुम्ही तुमच्या फायनान्शियल कंडिशननुसार, रिस्क टेकिंग ॲबिलिटीनुसार योग्य ठिकाणी गुंतवणूक करू शकता. मी तुम्हाला कुठल्याही प्रकारे गुंतवणूक करण्याचा सल्ला देत नाही आहे, तर हे सर्व मी एज्युकेशन पर्पजसाठी सांगतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेलच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. खूप खूप धन्यवाद.